amravati महानगरपालिका मालमत्ता कर विभागाच्या वतीने सामान्य करावर 10% विशेष सूट दिनांक 2 व 3 ऑगस्ट 2025 पर्यंत. स्क्रीनवर दिलेला QR scan केल्यास ऑनलाईन पेमेंटवर मिळवा 3% अतिरिक्त सूट.
amravati शहरातून एक आनंदाची आणि उत्साहाची बातमी समोर आली आहे. सौंदर्य आणि प्रतिभेचा अनोखा संगम पाहायला मिळाला. Mister India Mrs India Maharashtra beauty पेजेंटच्या ऑडिशनमध्ये अनेक तरुण आणि विवाहित महिलांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला आणि आपल्या कौशल्याचे प्रदर्शन केले. या ऑडिशनचा उत्साह वाढविण्यासाठी सेलिब्रिटी गेस्ट म्हणून जोया शेख उपस्थित होत्या. पाहूया या कार्यक्रमावर एक विशेष रिपोर्ट.
यावेळी विशेष आकर्षण ठरल्या सेलिब्रिटी गेस्ट जोया शेख, ज्यांच्या उपस्थितीने स्पर्धकांचा उत्साह द्विगुणित झाला. ऑडिशनमध्ये स्पर्धकांना इंट्रोडक्शन राऊंड, वॉक राऊंड आणि टॅलेंट राऊंडमधून जावे लागले. या ऑडिशनमध्ये निवडलेल्या स्पर्धकांना आता राज्यस्तरीय फायनलमध्ये भाग घेण्याची संधी मिळणार आहे. ब्युटी इंडस्ट्रीतील मेघा कपूर, amravati शहरातील गिरीश खत्री आणि मिस maharashtra विजेती खुशी चवारे यांनी ज्युरीची भूमिका निभावली. यासोबतच आयोजक टीममध्ये विक्रम सिसोदिया, कोरिओग्राफर आयुषी लाडे आणि त्यांच्या टीमने विशेष परिश्रम घेतले. यावेळी बोलताना जोया शेख म्हणाल्या, अशा प्रकारचे मंच महिलांना केवळ आत्मविश्वासच देत नाहीत, तर त्यांना स्वतःची ओळख निर्माण करण्यासाठी एक सशक्त माध्यम देखील देतात. मी सर्व स्पर्धकांना त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शुभेच्छा देते.
आप खुद को बाहर निकालो. ये सही में मैं भी बोलूँगी, आप खुद को बाहर निकालो. आप अपने आप में बहुत बड़ा डायमंड हो. ये शायद आपको नहीं पता, शायद हम आपकी कीमत कभी लगा ही नहीं पाएंगे. क्या पता कौन सा सितारा है जो उस समय मिस एंड मिसेस maharashtra के स्टेज पे चमक जाए. तो अपने लिए एक जोरदार ताली बजाइए, क्योंकि यहाँ तक आना भी इतना इजी नहीं है. यस, तो वो कॉन्फिडेंस लेवल को हमेशा अपने बरकरार रखिएगा, अपने इर्द गिर्द पॉजिटिव ऑरा जरूर रखिएगा. पाँव खींचने वाले से दूर रहना, हाथ खींचने वाले को पहले पकड़ना.
या ऑडिशनमधून निवडलेल्या स्पर्धक आता डिसेंबरमध्ये गोव्यात आयोजित होणाऱ्या मिस अँड मिस्टर maharashtraच्या ग्रँड फिनालेमध्ये सहभागी होतील. तेथून निवडल्या गेलेल्या विजेत्या आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करतील.
अमरावतीमधील या ऑडिशनमध्ये निवडलेल्या सर्व महिलांना आता गोव्यामध्ये होणाऱ्या ग्रँड फिनालेमध्ये भाग घेण्याची संधी मिळणार आहे. यातून निवड होणाऱ्या विजेत्यांना आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचे प्रतिनिधित्व करण्याची संधी मिळेल. हा मंच महिलांना केवळ आत्मविश्वासच नव्हे, तर त्यांना स्वतःची एक वेगळी ओळख निर्माण करण्याची संधीही देतो. या कार्यक्रमाच्या यशस्वीबद्दल सर्व आयोजकांचे अभिनंदन आणि पुढील प्रवासासाठी सर्व स्पर्धकांना शुभेच्छा.